राम राम मंडळी, शुभ सकाळ. तर आज आपण काल अर्धवट राहिलेला धोतर तो पूर्ण करणार आहे. ती मूर्त तशीच आपली त्या शॉपमध्ये आहे. तर आज सागर लवकर आलाय, आज त्याचा मंगळवार आहे, तर तो बसलाय कामावर. तर आपण पण जाऊया आता बाजूच्या शॉपमध्ये आणि आपला धोतर बाकी आहे ते घालून घेऊया. आपण सेटिंग केलेली आहे, पूर्ण सेटअप करून ठेवलंय. तर आता बसायचं आहे फक्त आपल्याला कामावर. तर आपण सुरुवात करूया आणि राहिलेली मूर्त ती पूर्ण करून घेऊ. तर फायनली आता आपला वर्क डन झालेला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मी वर्क केलं आहे. कालपासून करत होतो याच मूर्तीला वर्क, आता आल्यावर आधी ह्याच मूर्तीला कंप्लीट करून घेतलंय. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे कशा प्रकारे मूर्तीचा लुक दिसतोय ते. खूप वेळ आणि मेहनत असते हे वर्क करण्यासाठी. कमीत कमी माझे सहा ते सात तास गेलेत एकच मूर्तीवर. तर कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं माझं वर्क आणि बाप्पा कसे दिसतात. अजून डोळ्यांचं काम बाकी आहे त्याच्यामध्ये, डोळे वगैरे काढले की अजून बाप्पा छान दिसतील. आता आपली फायनली गाडी आलेली आहे आज पण. तर आता आपल्याला उतरवायचं आहे गाडी लवकर लवकर. बघूया आता कोण कोण आहेत आपल्याला उतरवायला. सागर पण आहे, जमा करू पोरं आणि उतरून घेऊ पटापट.
मोरया. ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. आला आला हो माझा राजा, माझा गणपती बाप्पा आला. ज्याच्यासाठी हा जीव तळमळला, असा वर्षानी सण आला. ढोल ताशाचा आवाज झाला, तसा वाजत गाजत आला माझा बाप्पा रे. वाजत गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत गाजत आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया.
ए नाद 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 नाही करायचा, या चौकात नाद नाही करायचा. आमचा बाप्पा आहे नवसाचा, त्याच्यासाठीच उपवास धरला. करी रक्षण बाल भक्तांचे, दुःख हरी तो साऱ्या जगाचे, सुखी ठेवी तो साऱ्या जगाला. असा आहे हो माझा बाप्पा, तुझ्या चरणी ठेवी तो माथा, दे आशीर्वाद आम्हा माझा बाप्पा रे. वाजत गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत गाजत आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया.
कधीपासून खूप कस्टमर होते तर ब्लॉग काय काढता आलाच नाही. आज नाश्ता पण नाही करता आला. अवतार पण बघू शकता कसा झालाय तुम्ही. आणि इथे सागर आपला बिचारा गाडी आल्यापासून करतोय काम या मूर्तीचं. खूप काम आहे त्या मूर्तीमध्ये. त्याचा पण अवतार बघू शकता कसा झालाय. तो बिगारी माणसासारखा दिसतोय बिचारा. खूप मेहनत असते गणपती बाप्पा रेडी करायला, ते आम्हालाच माहीत आहे. कारण की लोकांना वाटतं की हे फक्त घेऊन येतात आणि करतात काम, विकायला ठेवतात, तसं काही नाही. पण आमचं खूप स्वतःचं असल्यामुळे आम्हाला सर्व करावं लागतं. पाऊस पण खूप चालू आहे. आमचा बुटका सागर काय करतो बघू. बुटका सागर पण आमचा कामच करतोय. खूप अवस्था खराब होत चालली आमची आता. जेवण नाही, नाश्ता नाही, पाणी नाही. तर आता मातीच्या मूर्त्या आपण इथे शिफ्ट केल्या, व्यवस्थित दिसतील अशा कस्टमरांना.
बुट्टा सागर करते लाईट फिटिंग.
बुटा सागर आमचा करतोय इथे लाइटिंगची फिटिंग.
बापांना ठेवलं त्यांना थोडा उजेड.
लाईट वायरमॅन पण आहे आमचा, लाईट सर्व फिटिंग तोच करतो. तर त्याची खूप मेहरबानी आमच्यावर. भाऊला आपण यावर्षी तीस हजार पगार देणार आहे एक महिन्याचा. बघू आता कसं काय भाऊला किती पाहिजे ते. नाही का सागर, किती पाहिजे तुला पगार?
आमचा नंदू शेठ बघू आता किती पगार देतो बिचाऱ्याला, खूप मेहनत करते सध्या तरी. आम्ही नवीन फिनिशिंग आणली मार्केटमध्ये. सगळ्या कशी दाखव, फिनिशिंग दाखव.
हे बाबू.
हा घे. आधी पाणी मारायचं स्प्रे मध्ये फवाऱ्यात आणि नंतर जाळी फिरवायची. नवीन स्टाईल आणली मार्केटमध्ये.
ठीक आहे मग.
कोणाला शिकायची असेल तर आमच्याकडे या. आमचा सागर मास्टर बसलाय तिथं जॉईन करायला. आज जॉईन करणार आहे आता आम्ही.
कानाला मारतो.
ही नवीन फिनिशिंग आणली आम्ही, बघू शकता तुम्ही. पाच फुटाची मूर्त आहे, आताच आणली आज गाडीमध्ये पेण वरून आणि लगेच तिला फिनिशिंग करायला घेतली आहे. खूप रफ होती मूर्त. तर आता आपण या शॉप मध्ये जाऊ आणि आपली साफसफाई करून घेऊ. आता वाजले दीड, तर आता साफसफाई करून घेऊ आणि मग जाऊ थोड्या वेळात घरी. तर अशा प्रकारे आता आम्ही घेतलाय हात जॉईन करायला. पप्पूदा काढून दाखव रे कसा हात येतो. हा हात असा आहे निघालेला. तर आता आपल्याला जॉईन करायचंय त्याला.
बादली
तर सागरने बनवलंय प्लास्टर. आता आपण घेऊया जॉईन करून त्याला. मी दाखवतोय तुम्हाला कसं जॉईन करतो ते.
पाणी का बुजवून बुडं नाही येतो डबा.
खूप मूर्तीमध्ये काम होत या. तर सागरने आता कमीत कमी तिच्या मागे साडेपाच तास झाले रेग्युलर काम करतोय. एवढी रफ मूर्त होती. तर आता सागर घेतोय. सागरचा अवतार बघू शकतो तुम्ही कसा झालाय पूर्ण. मेहनत मेहनत मेहनत, तेव्हा बाप्पा रेडी होतात.
हो ना, आता चिटकव ना, आता कोणती वाट बघतोय?
तुझी
एकदम ताकद कुठे आहे?
क्रॉस झालाय का सागऱ्या? जरा इकडे फिरव, फिरव इकडे अजून.
बरोबर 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 केलं यांनी तसं पण पण नाही, माझ्या हाताला लागलेला तेवढा आणला मी.
हो बस,
काय मा
जाऊ दे रे, भांडू नका, ब्लॉग चालू आहेत, असं भांडायचं नसतं.
त्याला तो छोटा डबा घे रे.
कुठला?
बघा
हा ते
करा प्रिंट करतो
त्या बाई पण शिकतोय जॉईन कसं करायचं. तर लेवर करायला घेतली आहे त्यांनी, शिकेल तो पण आलू आलू. आता मी काय मदतच नाही करत आज सागरला, सॉरी बाबा सागर.
काढून दे ना तो.
कारण का कस्टमर चालू होते तर मला काय थोडाफार हातभार लावायला काय जमलंच नाही. मी कस्टमरच बघत होतो कधीपासनं. तर आता थोडा आवरून घेतलंय मी त्या साईडचा शॉप, म्हणून आता ब्लॉग बनवतोय. सगळ्या इकडे भरायला लागला काय जॉईंट दिसतो बघ. ए बुट्या, अशा प्रकारे हा जॉईंट करावे लागतात बाप्पांचे. सर्व मूर्त्यांचे असेच असतात, म्हणजे हात जॉईंट नसतात, हाफ हात असतात साच्यामध्ये. तर ते सर्व हे हे जॉईंट होऊन आलेत. तर हे शस्त्र तुटलंय त्याचा, तर ते पण जॉईन करणार आहे आपण. आणि आज आजच हिला व्हाईट मारणार आहे फिनिशिंग करून, म्हणजे आपला अर्धा काम होऊन जाईल या मूर्तीचा. तर जॉईंट झालेला आहे अशा प्रकारे हात.
दाखते झालं.
तर आता वाजले दोन. आम्ही या मूर्तीला घेतलंय सफेद मारायला. आपला सागर भाऊ सफेदा बनवतोय. तर आता आपण या मूर्तीला पण सफेदा मारून घेऊ आणि मग नंतर बघू घरी जाऊ. बघू शकता तुम्ही किती वाजलेत ते. टायमिंग दाखव पब्लिकला,
आता झालं ठेव ना थोडा.
नाहीतर त्यांना खोटं वाटेल की हा असंच काय पण टायमिंग सांगतोय म्हणून. आमचा छोटा सागर घेतोय आता सफेदा मारायला. मशीन चालू आहे का बबुदा? मशीन चालू आहे. बघू शकता कसा पसारा झालाय, खूप मटेरियल वाया गेला. आणि आता आमच्या सागर भाईनी केली आहे सुरुवात सफेदा मारायला. रप्पा धप्पा सनाना पिरिरिरी
काम दिसतात बोललीच मोठी बोल.
फुल चार नंबर मराठा सेक्शनचा
कारागीर मागवलाय.
कारीगर मागवलाय. रप्पा धप्पा. छोट्या सागरला जमत नाही आमच्या, तर आता मोठ्या सागरने घेतलाय सफेदा मारायला.
ठीक आहे.
तर फायनली आमचा झालेला आहे सफेदा मारून. आमच्या सागरबाईने पूर्ण एकट्यानेच मारलाय.
हे बघ इथे एक ब्लॉक.
तर मूर्तीचा लुक बघू शकता तुम्ही आता कशा प्रकारे दिसतंय.
एक घे पुढे पकड.
लाईट बंद केली आहे. सागरबाईने घेतलंय आपलं दुकान धुवायला. पप्पू आता वायपर मारतोय. तर आपण पण आता तीन वाजत आलेत, तर आता बघू कुठेतरी जाऊ आईस्क्रीम वगैरे खायला, मग त्याच्यानंतर जाऊ घरी.
मूर्त घे ना तुम्ही.
तर फायनली आता आपण शॉप केलेला आहे बंद. वाजलेत आता तीन. आमचा नीरज भाऊ पण आलाय कामावरून आताच. पप्पादा आणि सागर चाललाय. आमचा नीरज भाऊ पण थकलाय खूप धोतर मारून मारून. तर आम्ही पण चाललोय आता घरी. तर जातो घरी आता झोपायला आम्ही. आईस्क्रीम कॅन्सल झाली, दुकानं बंद सर्व. Good night, sweet dream, take care, bye.